बँका आणि फायनान्स कंपन्यांकडून ग्राहकांची फसवणूक, शेतकरी स्वाभिमानी संघटनेचा कर्जदारांसाठी मोठा खुलासा. कर्जदारांवर बँकांचा डावपेच, एकतर्फी कारवाईचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश जाहीर. रिझर्व्ह बँकेच्या नियमांना तडा. कर्जफेडीऐवजी प्रॉपर्टी जप्तीची कारवाई, गोरगरिबांची घरे बँकांच्या ताब्यात, शेतकरी संघटना आक्रमक. नाशिकमध्ये आक्रमक आंदोलनाची तयारी, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा. आरबीआयचे दोन हजार तेवीस शासन निर्णय डावलले, कर्जदारांच्या हक्कांची पायमल्ली का? शेतकरी स्वाभिमानी संघटनेने मोठा गौप्यस्फोट करताना बँका आणि फायनान्स कंपन्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. रिझर्व्ह बँकेच्या दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार कर्जदारांचे कर्ज सेटलमेंट किंवा राईटअप करण्यात यावे असे निर्देश असतानाही गोरगरीब कर्जदारांची घरे आणि प्रॉपर्टी जप्त करण्याच्या घटना घडत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाच्या आधारावर या कारवाया सुरू असून बँकांना जप्तीचे अधिकार का देण्यात आले, कर्जदारावर अन्याय का, याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. नाशिक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी स्वाभिमानी संघटनेने आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. गोरगरिबांची घरे वाचवण्यासाठी, कर्जदारांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटना आक्रमक पावले उचलणार असल्याचे संघटनेचे अध्यक्ष सुधाकर मोगल यांनी सांगितले.
आपण जिल्हाधिकारी कार्यालय इथे उपस्थित आहोत. आ आज रोजी अ, ज्या पद्धतीने फायनान्स कंपन्या आणि बँक अ, ज्या पद्धतीने कर्जदारांना कर्ज दिलेत, तर त्यावरती मोठा खुलासा ह्या शेतकरी स्वाभिमानी संघटनेकडनं करण्यात येतो आहे आणि त्याबद्दल जी काही माहिती यांच्या हाती लागली आहे, म्हणजे धक्कादायक माहिती म- म- हाती लागलेली आहे. आपण त्यांच्याकडनं थोडीशी सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत मोगल साहेब. मोगल साहेब, काय सांगाल तुम्ही? अ, अ, व्याजदर ज्या लोकांनी ज्या लोकांनी कर्ज घेतलं त्या लोकांनी अ, त्या लोकांवरती होणारा अन्याय असा तुम्ही काय तुमच्या हातात माहिती लागलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अनेक शेतकऱ्यांनी सहकारी बँकांकडून कर्ज घेतलं, अनेक छोट्या मोठ्या उद्योग व्यापाऱ्यांनी फायनान्स कंपन्यांकडून कर्ज घेतलं, नॅशनल बँकांकडून कर्ज घेतलं, परंतु ते कर्ज शेतकऱ्यांनी शहरात घर राहायला मि राहायला मिळावं म्हणून मोठ्या आनंदाने घरं घेतली आणि ते घरांचे ई एम आय थकले. कोरो देशामध्ये कोरोना आला, लॉकडाऊन आला, लॉकडाऊन लागला आणि त्या लॉकडाऊनच्या कारणास्तव त्यांनी ई ई एम आय थकल्यामुळं तीस वर्षाची फेड असताना चार चार पाच वर्षामध्ये एक रकमी पैसे भरा, नाही तर प्रॉपर्टी मिळकत ताबा द्या, असे प्रस्ताव तयार करून माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे प्रस्ताव दाखल केले आणि एकतर्फी कारवाई करून ते जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश मिळवले आणि पोलीस प्रोटेक्शन घेऊन आज या नाशिक शहरामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के गोरगरीब छोटे मोठे व्यापारी उद्योजक यांच्यावर घर जप्तीची कारवाई करून त्यांना घराबाहेर ॲक्च्युली काढलेलं आहे आणि तीस वर्षे फेड आहे, मग चार आणि पाच वर्षातच प्रॉपर्टी मिळकत ताबा हा त्या कर्जदारावर मोठा झालेला अन्याय आहे. आणि अजून वीस पंचवीस वर्ष फेड फेड लांबणीवर आहे. त्याच्यानंतर रिझर्व्ह बँकेचे नियम डावलले. उलट रिझर्व्ह बँकेने दोन हजार तेवीस साली असा जी आर काढला आहे की कर्जदार जर त्याचं एन पी एत कर्ज गेलं असेल तर त्याच्या कर्जाची सेटलमेंट केली पाहिजे, त्याचं कर्ज राईटअप केलं पाहिजे. देशातल्या उद्योगपतीला एक न्याय आणि कर्ज गोरगरीब गोरगरीब गरीब कर्जदारांना वेगळा न्याय, हा भारतीय घट संविधानाने दिलेला अधिकाराचा गैरवापर आहे. आणि म्हणून यासाठी येत्या एक जूनला आमच्या स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी संघर्ष संघटना या दोन संघटना एकत्र येऊन त्या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण आंदोलन करणार आहे. आम्ही याच्या ज्या आंदोलनामधून अशी मागणी करतोय की आमच्या जसं देशातील उद्योगपतींचे कर्ज त्यांना त्यांचे कर्ज राईटअप केले, चौदा लाख पस्तीस हजार कोटीची कर्ज उद्योगपतींची राईटअप केली. मग आता आमचे गोरगरीब गोरगरीब छोटे मोठे व्यापारी त्यांचा उद्योग संकटात आला, मग त्यांच्याप्रमाणे घटनेनुसार त्यांना कलम चौदानुसार त्यांना जर कर्ज राईटअप केले तर मग आम्हाला का नको, आम्हीच का आत्महत्या करायची का या कर्जासाठी? म्हणून या कर लोकांना दिलासा देण्यासाठी येत्या एक तारखेला या ठिकाणी कर्जदार शेतकऱ्यांच्या वतीनं, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं, छोट्या मोठ्या कर्जदारांच्या वतीनं आंदोलन करून हे कर्ज ह्या सरफेसी ॲक्टप्रमाणे चालवली कारवाई तात्काळ थांबवा आणि आमचं कर्ज राईटअप करून द्या, या मागणीसाठी आम्ही रस्त्यावर उतरून सरकारच्या छाताडावर बसून हे कर्ज राईटअप करून घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आमरण उपोषण कर्जदारांच्या वतीने केले जाणार आहे.
आपण बघतोय की दडपशाही, अ, बँकांची दडपशाही आणि अ, कर्जदारांनी घेतलेलं कर्ज आणि त्याच्यात त्याची होणारी विच अ, म्हणजे अ, घालमेल ह्या ह्याच्यामध्ये काय होतं आहे की करोना काळामध्ये सुद्धा जसं यांनी मुद्दा मांडला, कोविड काळामध्ये सुद्धा उत्पन्न स्रोत अनेकांचे बंद होते, अनेकांची कर्ज थकली गेली आणि अचानक ती अ, तीन वर्षाचा कालावधी, दोन वर्षाचा कालावधीची परतफेड करायची म्हटली तर ती परतफेड कर्जदार लगेच ताबडतोब करू शकत नाही. तसेच त्याचं जे अ, राहतं घर असेल, अ, म, जमीन असेल, जे काही तारण असेल, त्याची जी व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूबद्दल थोडीशी माहिती घेऊ की व्हॅल्यू जास्त असते आणि अ, जप्तीची ऑर्डर निघाल्यानंतर ती प्रॉपर्टी ब्लॉक झाल्यावरती त्याचे काय गैरसोय होते, याबद्दल काय सांगा?
बऱ्याचशा ज्या वेळेला माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब सरफेसी ॲक्टमुळं त्यांनी आम्हाला विचारणा केली, मी ह्या अशा ऑर्डर तुम्ही का काढतात, का बऱ्याचशा महिला आज रस्त्यावर लज्जास्पदरित्या स्नान टॉयलेट करतात केवळ तुमच्या आदेशामुळं. शासन म्हणून तुम्ही बँकांचीच बाजू धरतात, एकतर्फी कारवाई करतात. हे अत्यंत माणस भारतीय संविधानाला हे धरून नाही आहे तुमची कारवाई. आणि जर संविधानाला तुम्ही मानत नसाल, भा मानवाला मु-, मानवाचा मूलभूत हक्क आहे अन्न, वस्त्र, निवारा, ही संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि तुमच्या कलम चौदाच्या कारवाईमुळं संविधानाला सुरुंग लागलेला आहे. मग याची महसूल कार्यालयाने त्या संविधानाला सुरू धक्का लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि उलट बँकांना काय सांगितलं पाहिजे की जर रिझर्व्ह बँकेने कर्ज राईटअप करा, कर्ज ओ टी एसमध्ये करा असं सगळ्या बँकेने आदेश दिले, त्याचा जी आर आहे माझ्याकडं, मी रिझर्व्ह बँकेने तिथून दिलेलं आहे आणि तो जी आर एक तारख एक तारखेला माझ्याजवळ असेल, सव्वीस तारखेला इथं प-, पत्रकार परिषद पण होणार आहे आणि त्या पत्रकार परिषदेत सुद्धा मी त्या तो जी आर पत्रकारांना देणार आहे. मग असं जर सगळं रिझर्व्ह बँकेने नियम कर्जदाराच्या बाजूने करू-, करून ठेवलेले, मग या फायनान्स कंपन्या आणि बँका एकतर्फी कारवाई करून कर्जदाराला आत्महत्या म्हणजे मानसिक त्रास होईल अशी व्यव कर्जाचं वसुलीचं धोरण वापरतात. याला कुठेतरी शासनाने आणि प्रशासनाने चाप लावला पाहिजे, रिझर्व्ह बँकेने यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि उलट या बँकांचा भ्रष्टाचार थोडाफार सापडला तर यांचे लायसन रद्द केलं पाहिजे, अशी मागणी यामध्ये माझी.
मोठ्या आंदोलनाचा इशारा अ, शेतकरी स्वाभिमानी संघटनेकडनं दिला जातोय. याच्यावरती सरकारने तात्काळ कारवाई करत त्यांना त्यांच्या मागण्या जे काय असतील त्या मागण्यांवरती काम करावं आणि या या आंदोलनामध्ये अ, ज्या मोठ्या संख्येनं जे अ, कर्जदार सहभागी होणार होताना दिसत आहेत त्यांच्यावरती अन्याय झालेला दिसतोय, असं यांच्या अ, या- यांच्या अ, शेतकरी स्वाभिमानी संघटनेकडनं मागणी करण्यात येते. धन्यवाद. स्वप्नील गोवर्धने, स्वातंत्र्य न्यूज, नाशिक.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.